लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केरळ पाठोपाठ महाराष्ट्र राज्यात देखील काही ठिकाणी कोरोनाचे रुग्ण आढळून आल्यानं राज्य शासनानं सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याच अनुषंगानं मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी आरोग्य वैद्यकीय विभागाला खबरदारीच्या विविध सूचना देत गरज पडल्यास शहरात विविध ठिकाणी R T P C R चाचणी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. कोरोना या संसर्गजन्य आजाराच्या नवीन व्हेरियंटचे काही रुग्ण आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा सज्ज झाली. राज्य शासनाकडून खबरदारी म्हणून सर्व जिल्हा परिषदा, आरोग्य विभाग तसेच महापालिकांना सतर्कतेचे आदेश दिलेले असून खबरदारी म्हणून रुग्णांसाठी बेड, ऑक्सिजन तसेच औषधांचा साठा सज्ज ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नाशिक महापालिकेच्या आरोग्य वैद्यकीय विभागानं नाशिक रोड येथील shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात तीनशे तर झाकीर हुसेन रुग्णालयात शंभर अशा एकूण चारशे बेडची व्यवस्था केलेली आहे. तसेच औषध साठा पुरेसा असल्याचं मनपाचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. गुरुवारी एकवीस तारखेला झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून शासनाच्या आरोग्य विभागानं महत्त्वपूर्ण सूचना केलेल्या असून त्या अनुषंगानं संशयित रुग्णांची वा गरजा वाटल्यास चाचणीसाठी येणाऱ्या नागरिकांची R T P C R चाचणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार नाशिक महापालिकेच्या मोठ्या रुग्णालयांसह काही शहरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमधून R T P C R चाचणी करण्यात येणार असल्याचं डॉक्टर चव्हाण यांनी सांगितलं. तर कोरोना महामारीचा संसर्ग विशेषतः हायरिस्क आजार असलेल्या रुग्णांना तसेच गर्भवती महिलांना होण्याचा धोका अधिक असतो. यामुळे मधुमेह, उच्च रक्तदाब, टी बी अशा विविध आजार असलेल्या रुग्णांनी विशेष काळजी घेण्याची गरज असून गर्भवती महिलांनी देखील काळजी घेण्याच्या सूचना मनपा आरोग्य वैद्यकीय विभागानं केलेल्या आहेत. तसेच गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळण्याबरोबरच मास्क परिधान करण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.